लोकल मुंबईचा जीव की प्राण आणि याच लोकलभोवती एक प्रेम कहाणी बहरण्यासाठी जन्माला येते. आता ती जन्माला आलेली प्रेम कहाणी खरंच बहरते की त्या दोघांचं अजून काहीतरी विशिष्ट प्रकारचं काहीतरी होतं, या सगळ्यावरती भाष्य करणारा चित्रपट म्हणजेच मुंबई लोकल. हा चित्रपट सर्वत्र महाराष्ट्रात प्रदर्शित झाला आहे आणि या चित्रपटावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रवींद्र. आपण सगळे पाहताय आपलं लाडके यूट्यूब चॅनल रचनापुत्र रवींद्र. तर चित्रपटाची कथा थोडक्यात अशी, या चित्रपटाचा नायक म्हणजेच आशिष म्हणजेच आपला प्रथमेश हा एका मुलीच्या प्रेमात पडतो आणि प्रेमात पडल्यानंतर तो चित्रपटभर काय दिवे लावतो या सगळ्यावरती बेतलेला हा चित्रपट. आता मी मेन मुद्द्याकडे. पूर्ण चित्रपट बनवताना मला कुठेच समजलं नाही की या चित्रपट बनवण्याचं कारण काय होतं, कारण या चित्रपटाची ना कथा व्यवस्थित आहे ना या चित्रपटाचा स्क्रीन प्ले व्यवस्थित काम करतो. पहिल्या सीनपासून रटाळवाणा आणि केविलवाणा स्क्रीन प्ले अक्षरशः चित्रपटाची कंबर मोडून काढतो. चित्रपटात संवादाच्या नावावरती अक्षरशः गो केलाय. परत परत तेच रिपिटेटिव्ह संवाद आपल्याला ऐकायला भेटतात जे खरंच एकदम डोकं किर करून टाकतात. आता या चित्रपटात जो काही ड्रामा दाखवला ना तो आपण आपल्या घरी बसून टीव्हीवरती म्हणजे सिरियल्समध्ये खूप वेळा बघितला आहे. त्यामुळे या चित्रपटात ड्रामासाठी काहीच नवीन नाही आहे, सर्व काही तेच पेतरे तेच फंडे या चित्रपटात वापरलेत. चित्रपटात तो आशिषनाथ घरोघरी जाऊन झुंबर विकण्याचं काम करतो. झुंबर कोण घरोघरी जाऊन झुंबर वाटतं? मला तर नवलच वाटलं बाबा, पहिल्यांदाच बघितलं मी. लोक किराणाची यादी देतात आणि ते किराणा घरी येतो आपल्याला डिलिव्हरी बॉय घेऊन, यात ते झुंबर घरोघरी वाटतात. अशा चित्रपटांमुळे आहे ते प्रेक्षकसुद्धा चित्रपट बघायला येत नाही आणि नंतर हेच लोक गळा काढतात की आमचे मराठी चित्रपट बनलेले त्या चित्रपटांना कुठले प्रेक्षकच नसतात. किती मूर्ख आहे रे तुम्ही. आता मला बोलायचं आहे प्रथमेशबद्दल. प्रथमेश मित्रा, तुझ्यामध्ये खूप जास्त पोटेन्शियल आहे, ते तू तुझ्या प्रत्येक चित्रपटांमध्ये दाखवतो, पण तू कुठे मार खातो तर त्या चित्रपटाच्या कथेमध्ये. तू कथा अशी निवड ना की ज्यामुळे तुझे चित्रपट आम्ही गर्वाने आणि अभिमानाने सांगू की हा प्रथमेशचा चित्रपट आहे, हा तुम्ही बघितलाच पाहिजे. काय म्हणून तू हे चित्रपट निवडतोस मला बिलकुल म्हणजे माझ्या आकलनाच्या पलीकडचा विषय झालेला आहे. मी हा पूर्ण चित्रपट बघताना विचार करत होतो की आता तरी काहीतरी चांगलं दिसेल, आता तरी काहीतरी चांगलं दिसेल, पण मित्रा तू तुझं पोटेन्शियल अशा फालतू चित्रपटांमध्ये काम करून वाया घालवतोयस. प्लीज माझी तुला कळकळीची विनंती की तू असे चित्रपट करू नकोस, तुझ्यात खूप पोटेन्शियल आहे, तुला खूप जास्त आणि चांगले कामं भेटतील, फक्त तू चांगल्या लोकांसोबत काम कर. मला तुला एक गोष्ट विचारायची, जर तुला मरायचंच आहे चित्रपटांमध्ये तर तू चांगली स्टोरी निवडून त्या चित्रपटामध्ये मर ना. अशी फालतू स्टोरी निवडून तू चित्रपटामध्ये मरशील तर तुझ्या मरण्याला कुठला अर्थ राहणार आहे? मित्रा, तू खरंच मनापासून विचार कर, एक भाऊ म्हणून सांगतोय, प्लीज असे कंटाळवाणी आणि रटाळ चित्रपट नको देऊ. आता चित्रपटात एक सीन आहे जिथे प्रथमेश बेडवर पडलेला असतो आणि त्याची आई त्याला म्हणते की जर तुला जास्त त्रास होत असेल तर तू जीव सोडून दे. अहो आई, ऐका, लक्ष देऊन ऐका. या चित्रपटामुळे प्रेक्षकांनी फर्स्ट हाफमध्ये जीव सोडून दिला आहे. तुम्हाला पुढच्या गोष्टींची जाणीवच नाही आहे काय चालू आहे चित्रपटामध्ये. खरंच खरंच म्हणजे अक्षरशः निराशेचा कहर झाला आहे. परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, परफॉर्मन्स सगळ्यांचे चांगले आहे, पण शाईन कोण करून जात असेल तर ती आहे वनिता खरात. संजय जाधव, ओ संजय जाधव साहेब, तुम्हाला एक गोष्ट सांगायची. मागच्या चित्रपटात तुम्ही वनिता खरातला जे पात्र दिलं होतं ना, ते अक्षरशः डल होतं. या चित्रपटात तिने साकारलेलं हे पात्र बघा, तिच्यात जे पोटेन्शियल आहे ना ते इथे ज्या प्रकारे वापरून घेतले ना तसाच वापर प्रत्येक कलाकाराचा प्रत्येक चित्रपटात झाला पाहिजे. आणि खरंच परफॉर्मन्स बाबतीत वनिता खरातचा खरंच छान परफॉर्मन्स आहे आणि सगळे जेवढे मयुरेश प्रेम वगैरे जेवढे सगळे कलाकार होते सगळ्यांनी चांगलं काम केलं. आणि चित्रपट अजून कुठे जीव तोडत असेल तर ते होती या चित्रपटातली गाणी. का होती मला नाही माहिती, कशासाठी त्यांना टाकलं, फक्त या दोघांना नाचवण्यासाठी त्यांनी जर टाकलं असेल तर खूप जास्त वाईट, खूप जास्त. आणि हां, परफॉर्मन्सबद्दल मला ती जी रामतीर्थंकर आहेत हिरोईन, त्यांच्याबद्दल बोलायचं, ज्ञानदा रामतीर्थंकरच आहेत वाटतं नाव त्यांचं. तर त्यांनी ना एक ड्रीम सिक्वेन्स दिला आहे, ठीक आहे. त्या ड्रीम सिक्वेन्समध्ये त्यांनी त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात खराब काम, अक्षरशः सगळ्यात खराब काम केलं आहे, ते त्यांनी नोट करून घ्यावं कृपया. त्यापुढे असे घाणेरडे कामं आम्हाला दाखवू नका. तर ओव्हरऑल मुंबई लोकल या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, चित्रपट हा माझ्या दृष्टीनं वन टाईम वॉचसुद्धा नाही आहे. कथेच्या नावावरती ठिगळं लावलेलं बनियान, सुमार दर्जाचा स्क्रीन प्ले आणि त्याहून बेकार म्हणजे संवाद आणि त्यासाठी वाया घालवलेला वेळ आणि ठीकठाक परफॉर्मन्स या व्यतिरिक्त चित्रपटामध्ये विशेष असं काही नाही की तुम्ही सर्वांनी आवर्जून जाऊन हा चित्रपट बघितला पाहिजे. तर मित्रांनो, हा होता माझा मुंबई लोकल या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये व्यक्त होऊ शकता. आणि सोबतच जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत आहेत तर तुम्ही माझ्या व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सोबतच जास्तीत जास्त कमेंट करायला विसरू नका. आणि सोबतच जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर आवर्जून आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्याने खूप मोठा आधार आणि पाठबळ मला भेटतं. बस त्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी भेटूया आपण पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.